नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, कापसाला खत टाकणं चालू आहे आणि इकडं भिजवणं चालू केलं आम्ही. पाऊस लांबला, खूप पाऊस सांगितला आहे, मात्र पडते का नाही याचं काही गॅरंटी नाही. त्यासाठी आता कापूस सुकायला आहे, त्याच्यामुळं कापसाला पाणी सोडलं. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. हे पहा पाणी, हे पहा नेमकं खळखळ पाणी सोडले आता काही वेळातच. आणि पुढं खत टाकणं चालू आहे आणि मागून पाणी सोडले. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. हे पहा पांढरा शिपत, पांढरा शिपत खत, हे पहा खत नेमकं टाकलं आहे. हे पहा खत टाकलं आहे पांढरं खत टाकणं चालू आहे, मागं भिजवणं चालू आहे. मित्रांनो, कापूस फुटला आहे कुठं कुठं पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. पहा कापूस फुटला आहे कुठं कुठं पांढरा. आणि हे राशीचा कापूस आहे मित्रांनो. आपला कापूस कंडिशनमध्ये तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. हिरवागार आपला कापूस आहे. तर त्यावर पहा घाटरं चांगले, कारण घाटरं ते पकले पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. तर हे फुटायला मित्रांनो, शेतकऱ्याचं पांढरं सोनं आहे मित्रांनो. शेतकऱ्यांना जर कापूस लागवड केला तरच कपडे घालू शकतात लोक, पिकवला कापूस तरच, नाही तर काय खरं आहे मित्रांनो. तर शेतकऱ्यानं शेतकऱ्याचं पांढरं सोनं आता बाजारात आलं मित्रांनो. हे पहा पाहू शकता. माझा व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो माझ्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा, कमेंट बेक करा. जय जवान जय किसान.